नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, ब्रिटिश काळामध्ये जसं संपूर्ण भारताला असं वाटत होतं की आता ब्रिटिशांचं बस झालं, खूप कौतुक झालं आणि त्यांनी आता निघून जावं, असं संपूर्ण देशात घराघरात वाटत होतं. काही मोजके RSS, Hindu Mahasabha यांचे लोक सोडले, आता त्यांना हिंदुत्ववादी म्हटलं जातं, अशा प्रकारचे जे लोक होते, तर इतर संपूर्ण भारत देशाला असं वाटत होतं की ब्रिटिशांची सत्ता जावी आणि म्हणूनच महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली सगळे एकत्र जुळले होते. चले जावचं आंदोलन झालं आणि त्यानंतर ब्रिटिशांना निघून जावं लागलं. आज काहीशी अशीच परिस्थिती देशात आहे आणि लोकांना वाटतंय की नरेंद्र मोदींचं आता खूप झालं. म्हणजे भाजपच्या लोकांना देखील वाटतंय, काही अंधभक्त सोडले, जे लाभार्थी आहेत ते सोडले, ज्यांना डायरेक्ट लाभ होतो अशा प्रकारचे काही आणि अंधभक्त जर सोडले तर इतरांना, इतर देखील BJPच्या लोकांना, नेत्यांना वाटतंय की आता लोकशाहीवर खूप अत्याचार झाले, मोदींनी कहर केला, अति केलं, आता यांची सत्ता जावी. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये प्रत्येकाच्या मनात ज्याला वाटतं की हे सरकार जावं, मोदींनी आता रिटायर व्हावं, अशा प्रत्येकाच्या मनामध्ये एकच शंका आहे आणि ती म्हणजे EVM मशीनमध्ये फ्रॉड करून ठेवलेला आहे का, किंवा आता काउंटिंगच्या वेळेला फ्रॉड होईल का. आणि याला अगदी स्ट्रॉंग असे फॅक्टर्स आहेत की ते या शंकेला जोर देतात. उदाहरणार्थ, इलेक्शनच्या प्रत्येक सुरुवातीच्या फेजमध्ये वोटिंग वाढवलं गेलं इलेक्शन कमिशनकडून, ते देखील त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी नाही वाढवलं, ते 10-12 दिवसांनी वोटिंग वाढवलं. म्हणजे असं म्हटलं जातं की धुळ्याच्या लोकसभेच्या सीटला 85,000 वोटिंग काउंट वाढवला इलेक्शन कमिशनने. मग हा काउंट वाढला कसा आणि हा कुठे वाढणार आहे? म्हणजे आता मशीनमधलं जे फिक्स झालं, तुम्हाला संध्याकाळी कळलं की प्रत्येक बूथवर किती मतदान झालं, तर तो जो आकडा जो जाहीर होतो जिल्हाधिकाऱ्याकडून, that is the final figure, त्याच्यामध्ये वाढ कुठून झाली हा प्रश्न आहे. आणि एवढी मोठी वाढ आहे ती मशीनमध्ये कशी ॲडजस्ट होणार आहे, कारण ते मशीन तर त्या दिवशी सील झालेले आहेत. मग ही जी वाढ आहे ही शेवटच्या दिवशी जेव्हा मशीन उघडलं जाईल आता काउंटिंगला, त्यावेळेला ही काही त्यांनी करून ठेवलेली आहे का आणि तिच्यात बदल होईल का आणि त्याच्यामध्ये ते काही गडबड करतील का, हा एक प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित होतोय. आणि हा पक्षाचे जे नेते आहेत, मेन नेते, यांना देखील हाच प्रश्न खडसावतोय की त्या दिवशी असं काही होईल का. म्हणूनच कपिल सिब्बलांनी स्वतः याच्यावर एक एक्सप्लेनेटरी व्हिडिओ जाहीर केला आणि प्रत्येक पक्षामध्ये याच्यावर कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग घेतलं जात आहे. आता दुसऱ्या अजून काही घटना अशा घडत आहेत मित्रांनो, लक्षात घ्या की नरेंद्र मोदींनी आर्मी चीफचा कार्यकाळ 1 महिन्याने वाढवून दिला इल्लीगली.
इलेक्शनच्या काळात कार्यवाहक सरकारला अशा प्रकारची निर्णय घेण्याची कुठलीही इमर्जन्सी देशात अस्तित्वात नाही आहे. ते आरामात केलं असतं पुढच्या सरकारने, परंतु त्यांनी हे इलेक्शन चालू असताना केलेलं आहे. इलेक्शन चालू असताना मोठ्या मोठ्या पदांवर लोकांच्या बदल्या आणि नियुक्त्या झालेल्या आहेत आत्ता, इन्क्लुडिंग इस्रो, DRDO यासारख्या संस्थांचे अधिकारीसुद्धा, प्रमुखसुद्धा बदलले गेले, त्यांना एक्सटेन्शन दिलं गेलं आहे. याच्याशिवाय संसदेची सुरक्षा ही जी पूर्वी ज्या कमांडोंकडे होती ती काढून आता होम ऑफिसच्या अंडर ती घेण्यात आलेली आहे. म्हणजे त्याच्यावरही कंट्रोल आता अमित शहा आणि मोदींचा डायरेक्ट कंट्रोल असेल, आर्मीचा कंट्रोल नसेल, हा डायरेक्ट अमित शहांचा कंट्रोल असेल. मग याच्यात अशा परिस्थितीमध्ये हे ओपिनियन पोल काही महिन्यांपूर्वी नरेंद्र मोदी डिक्लेअर करतात की हमको 370 मिलने हैं और 400 पार NDA होने वाला है. आणि लगेच ओपिनियन पोल एक्झॅक्टली तसेच आकडे द्यायला सुरुवात करतात आणि हे त्यांनी मेंटेन केलेलं आहे. ग्राउंडवर परिस्थिती अशी आहे की मोदींच्या पक्षाला 220 230 जागा मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे किंवा अगदी ओढून ताणून केलं तर 235-40पर्यंत, याच्या पलीकडे BJPला मिळणार नाही, असे ग्राउंड जमिनीचे सर्वे आहेत. योगेंद्र यादवांपासून जे सर्वे आहेत हे सगळे सांगतायत. ते म्हणतायत की NDAला 272चं बहुमत मिळवणंसुद्धा अवघड होऊन जाईल, 250च्या खाली NDA येऊ शकतं. मग जमिनीवर लोकांना शेतमालाला भाव नाही, रोजगार नाही, कुठल्या जे वादे केलेले पूर्ण झालेले नाहीत आणि जातीचे जे समीकरण आहेत, सामाजिक समीकरणं, हे सुद्धा BJPच्या फेवरमध्ये नाहीत. मोदींचा पुलवामा, बालाकोटसारखा कुठला मीडिया लेड कुठला प्रोपोगंडा नाही. मग ही कसली हवा आहे की एक्झिट पोल लगेच त्याच दिवशी आपल्याला सांगतायत की 350, 370, अगदी 400पर्यंत आकडे BJP आणि NDAचे नेलेले आहेत. तर याच्यामध्ये आता एक गोलमाल होण्याची एक शक्यता आहे. जर EVM already manipulate करून सेट करून ठेवले गेले असतील तर त्याच्यात आपल्याला काहीच करता येणार नाही. चंदीगडचं प्रकरण हे बॅलेट पेपरवर होतं म्हणून आपल्याला तो BJPचा जो अधिकारी त्यांनी नेमला होता तो सापडला CCTVमध्ये आणि तो निकालच सुप्रीम कोर्टाने बदलला. परंतु EVM जर ऑलरेडी सेट करून ठेवलं असेल तर आपल्याला त्याच्यात काही करता येणार नाही. असे देखील काही लोक पुढे येऊन सांगतायत, अजून जाहीररित्या सांगत नाहीत की हे EVMमध्ये ज्या चिप्स आहेत याच्यावर आर्टिफिशियल इंटेलिजन्समार्फत कुठल्या तरी परदेशातल्या इकडच्या तिकडच्या कंपनीमार्फत हे ऑलरेडी फिक्स करून झालेलं आहे आणि रिझल्ट फिक्स आहेत असं देखील सांगितलं जात आहे. पण याच्याबद्दल कोणी येऊन पुढे येऊन सांगत नाही आहे, कुठले पुरावे सादर करत नाही आहे. आणि दुसरं जे आहे की जे इलेक्शनच्या काळामध्ये जेव्हा EVM त्या स्ट्रॉंग रूममध्ये स्टोअर केल्या गेल्या तिथे काही EVM बदलल्या गेल्या का? मशीन्स, आकडे जे वाढीव जे आकडे आहेत याच्या सकट त्या EVM नवीन आणल्या आणि वाढलेल्या आकड्यांच्या EVM तिथे ठेवल्यात का, ही एक शक्यता आहे. किंवा जेव्हा EVM open केली जाईल त्यावेळेला काही गडबड केली जाईल का? विरोधी पक्षातले जे लोक आहेत, काँग्रेसचे, शिवसेनेचे, मुलायमसिंग यादव यांच्या पक्षाचे, यांना न दाखवता, यांना तिथे ॲक्सेस न देता त्या EVM manipulate केल्या जातील आणि मग तो रिझल्ट लावला जाईल. अशा वेगवेगळ्या शंका लोकांना येत आहेत. मग आपण काय करायचं? आपल्या हातात आता दोनच गोष्टी आहेत. एक म्हणजे जे लोक मतमोजणी करायला आत जाणार आहेत यांचं ट्रेनिंग तुमचे जे ते पक्ष आहेत ते करणारच आहेत. तुम्ही नजर ठेवायची आहे मित्रांनो, ही लोकशाही वाचवण्याची वेळ आहे, देश वाचवण्याची वेळ आहे. नरेंद्र मोदींच्या पक्षाला 220 230 पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत. जर खरंच इलेक्शन झालं जमिनीवरचं तर महाराष्ट्रामध्ये 48 मधल्या 38 ते 40 जागा ह्या MVAला, महाविकास आघाडीला मिळणार आहेत. परंतु जर गोलमाल झाला तर आपली लोकशाही जाईल. आणि लोकशाही कशी जाईल? लोकशाही नुसती नावाला असेल, इलेक्शन असेल, न्यायालय असेल, परंतु ते सगळं मोदी आणि शहांच्या आदेशाने चालेल. हे आपण बघितलेलं आहे. जे ऐकतात त्यांना पदोन्नती दिली जाते, जे ऐकत नाहीत त्यांचे संशयास्पद मृत्यू होतात किंवा त्यांना IPS Sanjeev Bhatt असतील किंवा केजरीवाल असतील यांच्यासारखं जेलमध्ये सडवलं जातं. आणि केजरीवालांनी पण वॉर्निंग दिलेली आहे की फिर से अगर मोदी चुन के आए तो उद्धव ठाकरे नहीं बचेंगे, अखिलेश नहीं बचेंगे, तेजस्वी नहीं बचेगा, स्टालिन नहीं बचेगा, ममता नहीं बचेगा, ये सारे जेल में जाएंगे. आणि मग मोदी आपली निर्विवाद सत्ता करतील, कुठले तरी अशा प्रकारचे कायदे करतील संसदेमध्ये की ज्याच्यामुळे त्यांना कोणीही हटवू शकणार नाही. म्हणजे आपला पुतीनचा रशिया होईल किंवा आपला चायना होईल आणि लोकशाही नुसती नावाला राहील. आणि हे इझिली होतं मित्रांनो, लक्षात घ्या. आपल्याला जे वाटतं काय बऱ्याच लोकांना की नाही हे जरा अति करतात, असं कुठे होईल का, बऱ्याचशा BJP RSSच्या लोकांना जे उच्चभ्रू आहेत यांना असं वाटतं की हे उगाचच बोंबलतात. परंतु मित्रांनो, ह्या यंत्रणा संस्था इतका खालावल्या आहेत 10 वर्षामध्ये, हे तुम्हाला अफेक्ट नाही करत डायरेक्टली, परंतु हे उद्या तुम्हाला डायरेक्टली अफेक्ट करणार आहे, लक्षात घ्या. कारण हुकुमशाही जेव्हा सुरू होते तेव्हा ती विरोधकांना चिरडते, परंतु ती त्या हुकुमशहाच्या समर्थकांना सुद्धा पुढे चिरडते. आणि हे सगळ्या जगातल्या इतिहास, आजवरच्या इतिहासावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पण याच्याबद्दल सिरियस व्हा. मग आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी मोठ्या संख्येने सगळ्यांनी तिथे जायचं. दुसरं म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी जिथे स्ट्रॉंग रूममध्ये जिथे रिझल्ट डिक्लेअर होणार आहेत, काउंटिंग चालू आहे, तिथे जायचा प्रयत्न करा, असं माझं मत आहे.
आणि हे बऱ्याच लोकांनी सुचवलेलं आहे. तिथे जाऊन तिथे देशभक्तीपर गाणे म्हणणे, देशभक्तीपर घोषणा देणे, तिरंगा न्यायचा, आपले पक्षाचे झेंडे न्यायचे आणि तिथे एकीने राहायचं. उदाहरणार्थ महाविकास आघाडीचे लोक आहेत तर सगळे एकत्र जाऊन तिथे जर आपण अशा घोषणा देत राहिलो तर तिथे जो अमित शहाने फोन केला आहे म्हणतात कलेक्टर्स लोकांना की त्यांनी तिथे गडबड करावी, रिझल्ट डिक्लेअर करायची घाई करू नये आणि ते काय करणार आहेत ही जी भीती जी आहे. तर मी जे ऐकलं, मोठ्या नेत्यांकडून ऐकलं आहे की जिथे जिथे भाजपचे लोक निवडण्याची शक्यता आहे त्या लोकसभा मतदारसंघांचे रिझल्ट हे सकाळी सकाळी लवकर डिक्लेअर केले जातील देशभर. म्हणजे भाजपची बढत दिसेल आणि त्याचा गोदी मीडियावरून प्रचार केला जाईल, सोशल मीडियावरून प्रचार केला जाईल. म्हणजे नंतर मग विरोधातले जे कार्यकर्ते तिथे काउंटिंगला बसलेले आहेत ते धीर सोडतील, त्यांचं दुर्लक्ष होईल, काही निघून पण जातील. आणि अशा वेळेला मग ज्या जागांवर भाजप हारणार आहे, थोड्याफार फरकाने हारणार आहे, त्या जागांवर गोलमाल केलं जाईल आणि चंदीगड स्टाईल इलेक्शनचे रिझल्ट्स बदलले जातील. म्हणूनच अमित शहाने 150 कलेक्टर्सना फोन करून धमकी दिलेली आहे, अशी बातमी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल कोणीही भाजपमधून स्ट्रॉंग मोठ्या व्यक्तीने नकार दिलेला नाही. याच्याबद्दल इलेक्शन कमिशनला पण तक्रार केलेली आहे काँग्रेस आणि इंडिया गठबंधनने. म्हणून तिथे कार्यकर्त्यांनी राहणं आणि बाहेर त्या कार्यकर्त्यांना मोरल सपोर्ट म्हणून इतर समर्थकांनी राहणं आणि बाहेर घोषणा देणं, बाहेर गाणं म्हणणं देशभक्तीपर, इन्कलाब जिंदाबाद असो, भारत माता की जय असो, ह्या प्रकारच्या घोषणा देणं आणि तो जो दबाव असेल तिथल्या कलेक्टर्सला की तो त्यांना चुकीचं वागू देणार नाही, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून हे जर करता आलं आपल्याला तर तिथे काउंटिंगच्या ठिकाणी जाऊन जिथे बॅलेट काउंटिंग होणार आहे, मत EVMचं काउंटिंग होणार आहे, तिथे जर मोठ्या संख्येने आपण हजर राहू शकलो तर that will be very very useful. तर या येणाऱ्या काळामध्ये या ज्या अफवा चाललेल्या आहेत एक्झिट पोलच्या, हा प्राईम मिनिस्टर ऑफिसमधून आलेल्या आकड्यांवर एक्झिट पोल केलेला आहे. याच्यामागे मोठं अर्थकारण आहे. या एक्झिट पोलच्या कंपन्यांना शेअर मार्केटमधले जे मोठे मोठे जे प्लेयर आहेत यांनी पैसा पुरवलेला असतो, ते त्यांना पैसे काढायचे असतात. TV चॅनलने पैसा पुरवलेला असतो, त्यांना 3 दिवस व्यवसाय करायचा असतो ॲडव्हर्टाईजचा. आणि या एक्झिट पोलच्या रिझल्टच्या बेसिसवर नरेंद्र मोदींना भाजपामधल्या लोकांना कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे कोणी आवाज उठू नये, RSSमधला कोणी त्यांच्या विरोधात विद्रोह करू नये, इंडिया आघाडीतल्या लोकांनी देखील काही प्लॅनिंग करू नये आणि जे इंडिपेंडंट लोक आहेत म्हणजे नवीन पटनायक सारखे किंवा YSR, KCR ह्या लोकांनी सुद्धा इंडिया आघाडीकडे जाण्याचा विचार करू नये. म्हणून ही त्यासाठी खेळी केलेली आहे सगळी मोदींनी की एकतर गोलमाल करून टाकायचं, इलेक्शनचे रिझल्ट बदलवायचे आणि जे पार्टनर सत्ता स्थापनेमध्ये सहभागी व्हायला लागणार आहेत त्यांनाही धरून ठेवायचं, त्यांच्यावरही दबाव ठेवायचा. हा सगळा प्रकार याच्यामध्ये आहे गोलमाल करण्याचा. त्यामुळे या एक्झिट पोलवर विश्वास ठेवू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
मात्र आपल्याला इलेक्शनच्या दिवशी, काउंटिंगच्या दिवशी एवढं करता आलं तर जरूर बघा, जिथे काउंटिंग होत आहे तुमच्या परिसरातलं, तुमच्या मतदारसंघाचं, तिथे जा आणि तिथल्या जे आतले काउंटिंगचे आपले जे एजंट आहेत आपल्या पक्षाचे, आपल्या उमेदवाराचे, त्यांच्या समर्थनार्थ तिथे मोरल सपोर्ट म्हणून थांबा आणि बाहेर शेवटपर्यंत थांबा. म्हणजे तो एक प्रेशर तिथल्या कलेक्टरला जर वरून काही धमकी आलेली असेल, कारण मित्रांनो हे जे कलेक्टर, सेक्रेटरी, हा निवडणूक आयुक्त राजीव कुमार, हे सगळे मेजॉरिटी लोक हे भ्रष्ट आहेत आणि यांच्या चाव्या यांना माहीत असतात. अमित शहा आणि मोदीची स्टाईल जी आहे काम करण्याची ती अशी आहे की तो राजीव कुमारचा मोठा फायनान्शियल भ्रष्टाचार त्यांना माहीत आहे, गोगोईचं लफडं त्यांना माहीत होतं, म्हणून गोगोईच्या शेपटीवर त्यांनी पाय ठेवला आणि त्यांना पाहिजे तसे अयोध्येचे निकाल लावून घेतले आणि मग त्याला गोगोईला हे केलं, राज्यसभेवर पाठवलं. हे सगळेजण बोलतात, हे मी नाही बोलत आहे, हे सगळे लोक जे बोलतात, मोठे मोठे पत्रकार जे बोलतात, यांच्या बोलण्यातून हे समोर येतं की आधी गोगोईवर केस केली, शारीरिक शोषण केलं म्हणून, आणि मग त्या केसचं हिअरिंग गोगोईनेच केलं, स्वतःला मोकळं करून घेतलं, मग अयोध्येचं हिअरिंग केलं, त्याच्यामध्ये भाजपला हवा तसा निर्णय दिला, त्याच्यातले जे क्रिमिनल होते त्यांना मोकळं सोडून दिलं आणि मग त्याच्यानंतर एस्केप म्हणून गोगोईला खासदार करण्यात आला, असं सगळे लोक म्हणतात. लक्षात घ्या. तर हे भ्रष्ट असल्यामुळे यांच्या शेपटीवर पाय ठेवला जातो की तू हे दिलं नाही तर तुझा असं असं करू, असे फोन धमकीचे गेले असणार आहेत. त्यामुळे यांना लोकसभा कॅन्डिडेटचा रिझल्ट बदलून टाकायला काय लागतं कलेक्टरला? स्वतःचा जीव वाचवायचा आहे त्यांना, त्यांचं लाईफ वाचवायचं आहे. हे भ्रष्ट लोक आहेत, हे काही देशासाठी भारावलेले किंवा नियमासाठी, संविधानासाठी प्राणपणाने लढणारे असे काही लोक नाही आहेत, हे भ्रष्ट लोक आहेत, मेजॉरिटी लोक यांच्यातले. त्यामुळे ह्यांच्यावर एक आपला जर प्रेशर राहिला तर ते मिसबिहेव करणार नाहीत आणि नियमाप्रमाणे काउंटिंग करतील. त्यामुळे जर जमलं तर नक्की करा, काउंटिंगच्या ठिकाणी जा आणि तिथे जे आतले आपले लोक आहेत त्यांना मोरल सपोर्ट आणि गैरव्यवहार करणाऱ्या, भ्रष्टाचार करू पाहणाऱ्या अधिकाऱ्यावर, कलेक्टरवर प्रेशर टाकण्याचं एक तंत्र म्हणून तिथे नक्की जा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.